बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. भिमा कृषी प्रदर्शनातील तांदूळ महोत्सव म्हणजे शेतकरी ते ग्राहक अशी थेट बाजारपेठ असते. विविध प्रकारचा तांदूळ खरेदी करण्यासाठी भिमा कृषी प्रदर्शनात ग्राहकांची मोठी गर्दी होतीये. दरम्यान या प्रदर्शनात महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं शेतीमधील नवतंत्रज्ञान, प्रयोग याबद्दलची माहितीपूर्ण प्रात्यक्षिकं मांडली आहेत. त्याचा शेतकऱ्यांना चांगला उपयोग होतोय. भिमा कृषी प्रदर्शनात सुरू झालेला तांदूळ महोत्सव यंदाही लक्षवेधी ठरलाय. इंद्रायणी, हावळा, आंबेमोहोर ते आजरा घनसाळ तांदळाचे विविध प्रकार इथं पाहायला मिळत आहेत. तांदूळ उत्पादक शेतकरी ते ग्राहक अशी व्यवस्था असल्यानं या तांदूळ महोत्सवाला भरभरून प्रतिसाद मिळतोय. यंदाही आजरा घनसाळ तांदळाला ग्राहकांची सर्वाधिक पसंती दिसून आली. आजरा घनसाळ, आजरा इंद्रायणी, आजरा कोथमीर चाळ, आजरा दप्तरी अशा विविध प्रकारचा तांदूळ भिमा कृषी प्रदर्शनात खरेदी करता येतो. शिवाय सेंद्रिय हळद, सेंद्रिय गूळ, सेंद्रिय भाजीपाला आणि फळं यांनाही मोठी मागणी आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तांदूळ महोत्सव चांगलाच गाजतोय. दरम्यान राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून शेतीमधील नवतंत्रज्ञान, नवीन प्रयोग, शास्त्रशुद्ध लागवड याबद्दल माहिती देणारी प्रात्यक्षिकं उभारली आहेत. त्यामध्ये ऊसाच्या पाचट व्यवस्थापनासंबंधी मार्गदर्शन केलं जात आहे. तर अपघाती मृत्यू झाल्यास गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून मिळणाऱ्या आर्थिक नुकसान भरपाईची माहिती दिली जाते. शिवाय ठिबक सिंचन, आधुनिक ऊस शेती, बीज प्रक्रिया, जलकुंड, पाचट व्यवस्थापन, हरितगृह, फळबाग, शेड नेट हाऊस, शीतगृह, निर्यात सुविधा यांचंही प्रदर्शन मांडण्यात आलंय. तसंच रोजगार हमी योजना, फळ लागवड, नाफेड कंपोस्ट युनिट, बांधावरची फळबाग लागवड याची माहिती देण्यात येते. त्याचबरोबर जागर पौष्टिक तृणधान्याचा हे प्रदर्शन चांगलंच लक्षवेधी आहे. त्यामध्ये तृणधान्यांची आकर्षक मांडणी करण्यात आली आहे. ज्वारी, बाजरी, वरी, राजगिरा, राळा या तृणधान्यांचा आरोग्यासाठी उपयोग आणि गरज याबद्दल इथं माहिती मिळते. तसंच सामुदायिक शेततळे, मागेल त्याला शेततळे या शासकीय योजनांबद्दल माहिती दिली जाते. शेतकऱ्यांना लागणारी यंत्र पन्नास टक्के अनुदानासह उपलब्ध आहेत. त्यामध्ये power trailer, power weeder, tractor आणि शेतीसाठी लागणाऱ्या विविध अवजारांचा समावेश आहे. या वर्षीपासून ऊस तोडणी मशीनसाठी अनुदान दिलं जात आहे. याबाबतची माहिती कृषी सहाय्यक अमोल कांबळे यांनी दिली.
भिमा कृषी प्रदर्शन Kolhapur या ठिकाणी कृषी विभागानं राबवलेल्या सर्व सुविधा योजनांचा इथं या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना बघण्यासाठी प्रदर्शन या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये महाडीबीटी अंतर्गत वे नवीन वेगवेगळ्या प्रकारचे अवजारं, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक शेती मिशन यांचा एक ह्या ठिकाणी प्लॉट आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची योजना जी शेतकऱ्यांसाठी खूप आवश्यक आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना, यासाठी शासन दोन लाख रुपयाचा इतका निधी देतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी शेततळं त्याचं इथं या ठिकाणी मापदंड आपण ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ठिबक सिंचन मार्फत शेतकऱ्यांना पीक उत्पादनासाठी कसा वाढ करून घेता येईल याचं इथं प्रदर्शन या ठिकाणी बघायला मिळालं.
नागरिकांना विषमुक्त अन्न मिळावं यासाठी शासनानं सेंद्रिय शेतीवर भर दिलाय. त्यासाठी अनुदानावर शेती अवजारं, शेततळं, ठिबक सिंचन, विहीर खुदाई यासारखे अनेक उपक्रम शासन राबवत असून त्याची परिपूर्ण माहिती भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळतीये. साहजिकच हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरतंय.